एक तर आपण डिवाईस आपण हां आपण डिवाईस वापरत नाही कोणताच, तरी आपण त्या शेतातले पूर्ण रूपरेषा पुन्हा सगळं सांगतो.
आता सुरू सुरू झाला.
मग हे विज्ञानवादी लोकांना पटत नाही नाही <laughs> त्याच्यामुळं म्हणून आपण एक पाहायला लागलो. आता मग तुमचा गट क्रमांक सांगा.
पाचशे सात.
हा
अहो तिकडेच देणार त्याच्याकडे.
पाच पाचशे
Five zero seven.
सेवन. ओके. कोणाच्या नावावर आहे?
हे माझ्याच.
तुमच्या नावावर आहे ना?
हां.
तुमची जन्मतारीख काय आहे?
सोळा झिरो सहा एकोणीसशे त्र्याऐंशी.
त्र्याऐंशी का?
त्र्याऐंशी.
सोळा सहा एकोणीसशे त्र्याऐंशी, सोळा जून.
एकोणऐंशी त्र्याऐंशी. आता कॅल्क्युलेशन करतो एका मिनिटात. हा, आपण काय कोणते ॲप वगैरे नाही वापरत बरं का, ते कॅल्क्युलेशन करू राहिलो तो प्लस करू राहिलो.
दोन मोबाईल आहे.
तिकडे एक मोबाईल नाही का?
हो.
किती एकराचा पट्टा येऊ?
दोन.
हा उत्तर दक्षिण आहे का?
हो, उत्तर दक्षिण.
लंबीले
लांब आहे, लांबी जास्त आहे.
लांब लांबी उत्तर दक्षिण जास्त आहे, पूर्व पश्चिम पूर्व पूर्व पश्चिम कमी आहे.
हा, उत्तर दक्षिण जास्त आहे, पूर्व दक्षिण कमी आहे. बरोबर.
ओके.
हम्म.
अजून मी तुमच्या शेतात
अहो, दक्षिणोत्तर येईन वाटणे ती.
पण मग उत्तर दक्षिण बरोबर आहे ना, मग लांबी उत्तर दक्षिण जास्त आहे ना.
अहो दक्षिण उत्तर हो का उत्तर दक्षिण हो, पण
हो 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 हो
हां हां.
लंबीले लंबीले तशी आहे ना, पूर्व पश्चिम लंबी नाही ना?
बरोबर आहे. हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे,
नाही नाही, अरुंद आहे
हा हां.
बरोबर आहे, बरोबर आहे. Okay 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 okay.
तर याच्या पूर्व साईडला विहीर आहे या शेताच्या, आणि तुमचा जो बोर आहे तो पूर्व पूर्व धुऱ्यावर होता, पूर्वेकडल्या.
सध्याचा का?
हा, मग वावराच्या वावराच्या पूर्व साईडला जास्त येतो तो,
नाही, आता पाचशे. हा, तसं म्हणजे दोन्ही आमच्या दोघां मिळून जर पाचशे सात म्हणलं तर मग पूर्वेकडे येतो.
तर हम्म पूर्वेकडं, कारण पाचशे सात हे तुमचं एक
हां, आणि जर
गट नंबर सांगितला ना आपण.
गट क्रमांक सांगितला ना.
हो ना, पण गट गट नंबर आम्ही दोघं आहे ना त्या ह्याच्यात.
गट नंबर आहे ना तो
तुमचं शेत किती आता हे?
दोन एकर.
गटनंबराची पूर्व दिलेली तिथे
दोन एकर.
हम्म.
पण गट क्रमांकात किती एकर वावर आहे पूर्ण?
पूर्ण चार आहे.
चार एकर आहे.
चार. मग चार एकरात हा बोर पूर्वेकडे आहे का नाही?
हां, चार एकर पूर्वेकडे.
मग बरोबर आहे ना हो.
हो हो.
बरोबर आहे ना?
हो हो, बरोबर आहे, बरोबर
कारण मी काय तुमचं शेत पाहिलं नाही, पण
नाही, बरोबर आहे.
आहे, बरोबर.
हा कन्फर्म पूर्व दिशेने.
बरोबर आहे.
हा, त्याच्यानंतर
झाडं.
सांगतो सांगतो सगळं सांगतो आता. ह्यो जो बोर तुम्ही घेतला हा तुमच्या वावराच्या दक्षिणेकडे थोडंसं साईडला आहे जास्त, उत्तरेकडे कमी आहे, दक्षिणेकडं जास्त आहे.
जास्त आहे दक्षिणेकडे. हां, बरोबर. दक्षिणेकडे जास्त आहे.
म्हणजे दक्षिणेकडून त्या त्या धुऱ्याकडून ते जवळ आहे.
हां हां, बरोबर आहे.
हम्म.
इथून तीन पदर गेलेले आहेत पाण्याचे, चांगले म्हणजे याच्यासारखे, काय म्हणतो आपण त्याला, पायपासारखे. तर पदर कुठून जायला सांगू का? जे पलीकडं वावर आहे का तुमचं, तिथं एक बाबळीचं किंवा बोरीचं झाड आहे.
हं, हं. बोरला लागूनच का?
हां, लागून पलीकडल्या वावरात, धुऱ्यावर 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 आहे ना, तिथून एक पदर गेलेला आहे.
धुऱ्यावर आहे ते. हो. हो.
आता मी तुमचं शेत ॲक्च्युली खऱ्यानं पाहिलं नाही कुठे येत आहे या, पण तिथून एक पदर गेलेला आहे.
हं, हं. बरोबर, बरोबर.
तो पदर गेलेला आहे उत्तर साईडला,
उत्तर हां, ठीक आहे.
म्हणजे दक्षिणेकडून आलेला आहे आणि उत्तरेकडे गेलेला आहे.
हं, हं.
त्याच्यानंतर एक पूर्व पश्चिम पदर गेलेला आहे आणि त्याच्यानंतर डबल दुसरा पदर हा दक्षिणेकडून येऊन डबल युटर्न होऊन इकडं डबल इकडे गेलेला आहे.
हां. हं, हं.
तर जिथं तुम्ही बोर घेले ते बोरीच्या झाडाजवळ ती बाब आपलं बाबळीच्या झाडा म्हणजे काटेरी झाड आहे तिथं, तर त्याच्यापासून नव्वद फूट अजून पूर्व दिशेला पाणी आहे आणि नव्वद फूट अजून दक्षिणेकडे डबल पाणी आहे
हं. बाबळीच्या. हं, हं. नव्वद नव्वद फूट सरळच.
सरळच. या बोरपासून तुम्ही जर अलीकडं आले तर तुमच्या लक्षात येण्यासाठी दक्षिण धुऱ्यावर बराबर पूर्व पश्चिमले जो धुरा आहे तुमचा लंबा दक्षिणेकडा, जिथं लिंबाचं झाड आहे,
दक् दक्षिणेकडचा. हं.
आबाट्याचं बी आहे.
लिंबाचं झाड कुठे आहे तिथं
आडव्या धुऱ्यावर आहे.
आडव्या धुऱ्यावर पूर्व पश्चिमच्या दक्षिणेकडल्या बरं का, उत्तरेकडं भागच नाही, दक्षिणेकडल्या हाय लिंबाचं झाड, तिथून बराबर तुमच्या बोरकडं नव्वद फूट चालत जायचं, तिथं पाणी म्हणजे इथं इथं हे तुमचं वावरात माझं बराबर सरळ उत्तरेकडे चालत जायचं, उत्तरेकडे जायचं.
बरोबर, हो, हो. नाही द हो. सरळ दक्षिणेकडं. उत्तर, हां, आता उत्तरेकडे जावं लागेल.
तुमचा हा बोर त्याच्या हा बोर थोडासा त्याच्या समोर येईल, पण त्याच्या अलीकडं
हो, म्हणजे सेंट हा शेताच्या सेंटरला येईल.
हा शेताच्या सेंटरला येईल, तिथं पाणी.
हं.
आणि खून जर सांगायची म्हणलं त्या ठिकाणी तर जिथं आपण त्याला टोंगळमुडीचा पाला म्हणतो, त्याचं झाड जिथं उगेले तिथं राईट तीन पदर एका ठिकाणी गेले.
ते मध्यात मधात आहे समजा.
मधात हो, जाऊन पहा तुम्ही शेतामध्ये.
टोंगळमोडीचा.
रोटर आहे नो का कर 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 करेल आता पण.
हां.
जर तुम्ही आता रोटर करेल असेल तरी तिथं ते ते झाड उगल उगलेलं होतं, तुम्हाला ते वाळेल तरी सापडेल,
रोटर केला ते. रोटर केला तिथं.
हो ना.
वाळेल तरी सापडेल, काही अडचण नाही. वाळेल म्हणजे मोडलेलं झाड वाळेल सापडून जाईल तुम्हाला तिथं.
तिथून नव्वद फूट म्हणल्यावर जवळपास या बोरच्या सुमारकटातच समोर येतो, पूर्वेकडे येतो हा.
या बोरपासून थोडंसं अलीकडे येईल फक्त तो, दक्षिणेकडं अलीकडं, हां पूर्वेकडे येईल,
थोडं दक्षिणेकडं, दक्षिणेकडं पूर्वेकडं, दक्षिणेकडं दक्षिण आणि पूर्व.
पूर्व म्हणजे सरळ आहे बुवा.
लावर फोन मग मशीन बांधलेले.
लिंबाच्या झाडापासून नव्वद फूट राईट, राईट सरळ, हो उत्तरेकडं
सरळ घ्यावं लागेल एकदम दक्षिण उत्तरेकडं. क्लिअर एकदम सरळ.
क्लिअर एकदम.
हं, हं.
आता मी तुमचं शेत पाहिलं होतं का?
नाही नाही क्लिअर सगळं ओके लगे.
किंवा आपण कोणता डिव्हाइस वापरला का?
नाही ना.
हा, एवढं सांगा फक्त.
नाही, डिवाईस नाही,
हो हो हो.
हा, असा तो विषय.
डिवाईस नाही, काहीच नाही. Okay okay.
Okay.
करा बंद.
तुम्ही मशीन बोलवा, आपण त्याला त्या दिवशी स्पॉटवर नेऊ, काही विषय नाही.
तसं करून मग.
हो ना, मशीन बोलवा, त्याला
चालेल ना, काय अडचण नाही.
हा, मग एवढं आहे की आपण.
स्पॉटवर आमच्या सोन्याचं पाणी त्यानंच दिलेलं आहे आणि मी आमच्या वावरात तर तो आला नव्हता.
हो ना, हो ना, हो ना.
तर अं, त्याला मी सांगितलं असं असं आहे शंकर.
तुमच्या उत्तरेकडं रस्ता आहे का?
त्यानं
हो. नाही, उत्तरेकडं नाही, धुरा आहे मोठा.
पांथन असं जाडा लंबा रस्ता आहे त्याच्यातून.
अहो, रस्ताचे नाव शिवरस्ता आहे ना.
नाही, उत्तर उत्तरेकडं नाही, पण ते मग आपलं पश्चिमेकडून सरळ जायले ना तो खालीच ना.
उत्तरेकडं. अहो, उत्तरेकडे शिवरस्ता
शिवयंती.
शिव शिव
शिव हो हो.
आहे ना हो.
शिवरस्ता.
शिवरस्ता आहे ना उत्तरेकडं.
काय गोष्ट.
नाही, रस्ता नाही तो.
हो,
अहो, पण ते
शिव रस्ता शिव आहे. हा,
शिव आहे
शिवरस्ता हा
शिव आहे.
शिव.
हो हो.
रस्ताच असतो.
तो शिवर
शिव म्हणजे रस्ता असतो.
हो
शिव म्हणजे सरकारी रस्ता असतो.
हा शिव सरकारी रस्ता असतो
हो.
हं.
शिव.
शिव आहे.
ती वापरत नाही, पण तो सरकारी रस्ता आहे.
नाही वापरत नाही.
हां हां, शिवरस्ता उत्तरेकडे, बरोबर.
हं.
मी आता तुम्हाला हे तुम्ही गावातले म्हणून, बाहेर गावचं असतं तर डबल सांगितलं असतं.
परत परत त्याच्या कोणत्या बाजूला रस्ता असेल त्या शेताच्या गटाच्या?
पूर्वेकडून, त्या त्या गट क्रमांकाच्या पूर्वेकडून असं.
हम्म.
उत्तरेकडून शिवरस्ता आणि पूर्वेकडून डबल एक रस्ता असतो.
हं.
पाहू मग त्यावेळेस आपण समजा हे करू.
डायरेक्ट शेतात बोलवून आपण काही विषय नाही. तुम्ही गाडी बोलवा. आता हे पाणी कमी झाला की.
आता हे सध्या नाही नाही
अहो बरं, आपली फी काही असते का काही काय म्हणजे?
नाही, ओलं कमी झालं.
फी मग जे दिली ती घेतो आपण. आपण लोकल कम असं नाही की फी पाहिजेतच. हा.